नमस्कार शेतकरी बंधूंनो, सोयाबीन हे एक सल्फर लव्हिंग क्रॉप आहे. म्हणजे इतर पिकांच्या तुलनेत जमिनीतून सल्फरचा उचल हे जास्त करते आणि त्यामुळं जास्त जमिनीतून सल्फरचा उचल झाल्यामुळं होऊ शकतं की अनेक वर्ष सोयाबीनवर सोयाबीन जर आपण पीक घेतलं तर जमिनीतला सल्फर कमी होऊ शकतो. किमान 10 वर्षापेक्षा जास्त वर्ष जर सोयाबीनवर सोयाबीन घेतलं आणि जमिनीतला सल्फर जर कमी झाला तर आपल्या उत्पादकतेवर वाईट परिणाम होऊ शकतो. कारण सल्फर हे दुय्यम अन्नद्रव्य आहे, महत्त्वाचं दुय्यम अन्नद्रव्य आहे. याची जर कमतरता असेल तर नत्रस्फुरद पालाशसुद्धा पिकाला उपलब्ध व्यवस्थित होत नाही आणि अनेक समस्या येतात. त्यामुळं जर अनेक वर्ष किंवा 10 वर्ष किंवा 10 वर्षापेक्षा जास्त वर्षापासून आपण सोयाबीन जर घेत असाल तर जमिनीत खत वापरताना पेरणीसोबत एक तर सिंगल सुपर फॉस्फेट वापरलं तर त्यात 11-12% सल्फर आहे, वेगळं सल्फर द्यायची गरज नाही. किंवा 20-20-0-13 किंवा 24-24-0-8 वापरलं तरी वेगळं सल्फर द्यायची गरज नाही, त्याच्यात 13 आणि 8% सल्फर आहे. मात्र DAP 12-32-16, 14-35-14, 10-26-26, 8-21-21, 9-24-24 हे जर खतं तुम्ही दिले तर याच्यासोबत एकरी 2 kilo sulphur WDG sulpha boost किंवा एकरी 10 किलो, 5 ते 10 किलो दाणेदार सल्फर आपण अवश्य द्या. धन्यवाद.